जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंट, हर्सुल टी पॉईंट इथे हे शोरूम आहे. हॉटेल क्लिकच्या बाजूलाच यांचा हा स्टॉक उपलब्ध राहणार आहे. तर मित्रांनो, इथं भरपूरशा गाड्या आहे. अर्टिगा आहे, बोलेरो पिकअप आहे, इनोवा आहे, स्विफ्ट स्विफ्ट डिझायर आहे, हॅचबॅकमध्ये, सिडॅनमध्ये बऱ्याचशा गाड्या उपलब्ध आहे. तर आपण एक एक करून ह्या सर्व गाड्याची डिटेल वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचू. तर हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक करा. जे कोणी फर्स्ट टाईम आपले व्हिडिओ पाहत आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर सुरुवात जे आहे आपण मारुती अर्टिगापासून करू. एम एच झिरो टूमध्ये गाडी आहे, सिल्वर कलरची गाडी आहे, गाडी छान कंडिशनमध्ये. एक वेळेस तुम्हाला गाडी दाखवतो, त्यानंतर आपण डिटेलवरती येऊ. चाबी चाबी. तर मित्रांनो, आपण अर्टिगा बाहेरून बघितली, आता आतमधनं बघू, त्यानंतर गाडीच्या डिटेल माहितीवरती येऊ. तर हे आहे अर्टिगा आतमधनं, व्यवस्थित बघून घ्या. तर गाडी वगैरे एकदम छान आहे मित्रांनो, न्यू ब्रँड कंडिशनमध्ये गाडी आहे. आता आपण गाडीच्या माहिती काय आहे त्याबद्दल बोलू.
दो हज़ार इक्कीस की है, सिंगल ओनर है, साढ़े ग्यारह लाख रुपए ऑफर है, पेट्रोल सी एन जी है,
किती चाललेली आहे?
अठारह हज़ार जेन्युइन चली हुई है।
ओके. तर मित्रांनो, अठरा हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे, petrol plus C N G गाडी आहे. दोन हजार कधीची म्हटले?
इक्कीस
दोन हजार एकवीस मॉडेलची गाडी आहे मित्रांनो, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. जर तुम्हाला या गाडीचे फोटो, डिटेल माहिती वगैरे पूर्ण व्यवस्थित पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून गाडीचे फोटो आणि डिटेल माहिती मिळवू शकता. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे मा आपली स्कोडा, एम एच झिरो फोरमध्ये स्कोडा आहे, सिल्वर कलरची गाडी आहे. स्कोडाची कोणती गाडी?
लौरा
लॉरा, स्कोडा लॉरा आहे. Tyre condition eighty five percent आहे. एक वेळेस गाडी बघून घेऊ, नंतर डिटेलवरती येऊ. चाबी नाही का? तर ह्या गाडीची चाबी उपलब्ध नाही आहे सध्या, शोरूम जस्ट ओपन झालेलं आहे. आता आपण डिटेलवरती येऊ.
दो हज़ार दस की है, सिंगल ओनर है, तीन लाख रुपए ऑफर है,
दोन हजार दहा सिंगल ऑनर,
तीन लाख रुपए।
तीन लाख रुपये गाडीचा ऑफर आहे. पूर्ण डिटेलसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता गाडीचे फोटो आणि डिटेल माहितीसाठी. नेक्स्ट गाडी आहे I twenty, electronic adjustable mirror, M H पंधरामध्ये गाडी आहे, व्हाईट कलरची गाडी आहे. Tyre condition seventy five percent आहे, कंपनी फिटेड अलॉय आहे.
आस्ता मॉडल आहे, छान गाडी मित्रांनो एकदम. आता आपण डिटेलवरती येऊ.
दो हज़ार सत्रह की है, सिंगल ओनर है, पेट्रोल सी एन जी है, साढ़े छः लाख रुपए ऑफर है.
साडेसहा लाख रुपये ऑफर प्राईज आहे, बैठकीमध्ये कमी होईल. Petrol plus C N G गाडी आहे. ऑनर फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे मित्रांनो, सिंगल ऑनर गाडी आहे.
सिंगल ओनर है.
गाडी छान कंडिशनमध्ये, company fitted petrol plus C N G गाडी आहे, है ना? सो ऑथराईज आहे मित्रांनो, कंपनी फिटेड नाही आहे, बट गाडी जी आहे एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल ह्या गाडीमध्ये तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून गाडीचे फोटो आणि जे काही माहिती बाकी असेल ती घेऊ शकता. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर मारुतीची अर्टिगा आहे, एम एच झिरो सहामध्ये गाडी आहे. एक वेळेस गाडी बघून घेऊ, त्यानंतर डिटेलवरती येऊ. व्ही डी I model आहे. ही होती मारुतीची अर्टिगा, व्ही डी I मॉडेलमध्ये गाडी आहे. छान कंडिशन आहे गाडीची. स्वतः येऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, त्यानंतर डिसाईड करा. तर आता डिटेलवरती येऊ. तर भाऊ काय सांगता?
दो हज़ार बारह की है, सेकंड ओनर है, छः लाख रुपए ऑफर है.
सहा लाख रुपये ऑफर आहे. ऑनर किती आहे? सेकंड ऑनर, दोन हजार बारा मॉडल, सहा लाख रुपये ऑफर, बैठकीमध्ये कमी वगैरे केल्या जाईल. आणि जेवढ्या काही मी गाड्या तुम्हाला दाखवतोय, जर त्या दोन हजार बाराच्या पुढचं मॉडल असेल तर त्याच्यावर लोन वगैरे होऊन जाईल. दीड एक ते दीड लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागेल. त्यानंतर परत अर्टिगा आहे, मरून कलरमध्ये, एम एच त्रेचाळीस. जबरदस्त आहे मित्रांनो गाडी. याचे अलॉय वगैरे पण हटके अलॉय आहे. अर्टिगाचं हे मॉडल तुम्हाला सांगतो कोणतं येतं. चावी नाही का? तर मित्रांनो या गाडीची पण चावी नाही आहे. बाकी तुम्ही फोटो वगैरे मागून गाडी व्यवस्थित बघू शकता. तर भाऊ काय सांगता?
ये दो हज़ार उन्नीस की है, बटन स्टार्ट है, जेड डी I plus है, फर्स्ट ओनर है, साढ़े बारह लाख रुपए ऑफर है.
तर साडेबारा लाख रुपये ऑफर आहे, बैठकीत कमी वगैरे केल्या जाईल. एक दीड लाख रुपये याला सुद्धा डाऊन पेमेंट येईल. गाडी छान कंडिशनमध्ये, Z D I plus model आहे, मरून कलरमध्ये गाडी आहे. नेक्स्ट गाडी जी आहे महिंद्रा बोलेरो आहे, एम एच एकवीस, जालना पासिंग. गाडी एक वेळेस बघून घेऊ, नंतर डिटेलवरती येऊ.
टायर वगैरे गाडीचे सेवन्टी फाय पर्सेंट आहे. स्वतः येऊन गाडीचे टायर वगैरे चेक करा, उन्नीस बीस माझ्याकडनं होऊ शकतं. तर टायर कंडिशनवर डायरेक्ट हंड्रेड पर्सेंट भरोसा ठेवू नका. तर हे आहे बोलेरोचं डॅशबोर्ड. शॉर्ट बोलेरो मित्रांनो, जबरदस्त गाडी आहे. भाऊ काय सांगता?
दो हज़ार पंद्रह की है, सिंगल ओनर है, छः लाख रुपये ऑफर है.
दोन हजार पंधरा फर्स्ट ऑनर, सहा लाख रुपये गाडीचा ऑफर आहे. गाडी छान कंडिशनमध्ये. बोलेरोचं कोणतं मॉडेल आहे?
Z L X.
Z L X model आहे बोलेरोचं. जबरदस्त गाडी आहे मित्रांनो. गाडी तुम्हाला परत एकदा व्यवस्थित दाखवतो मी. तुम्ही जर इन इंटरेस्टेड असाल या गाडीमध्ये तर सहा लाख ऑफर आहे. बैठकीमध्ये समोरामोर कमी केल्या जाईल. दोन हजार किती सांगितलं?
पंद्रह.
दोन हजार पंधरा मॉडेलची गाडी आहे. सहा लाख ऑफर आहे. अं, बैठकीमध्ये कमी वगैरे केल्या जाईल. लोनसुद्धा होऊन जाईल. जर दीड दोन लाख रुपये तुम्ही डाऊन पेमेंट करत असाल तर बाकीचं लोन केलं जाईल. नेक्स्ट गाडी आहे टोयोटा innova crysta आहे नाही, सिल्वर कलरमध्ये Toyota Innova Crysta. Tyre condition बिलकुल न new, company fitted alloy, two point four Z model. मस्त गाडी यार. गाडी नवीन एक काही. भाऊ काय सांगता?
दो हज़ार सोलह की है, सिंगल ओनर है, सत्रह लाख रुपए ऑफर है. जेड मॉडल है, टॉप एंड मॉडल है.
तर हे टॉप एंड मॉडेल आहे दोन हजार सोळा. दोन हजार सोळाचं टॉप एंड मॉडेल आहे. छान कंडिशनमध्ये गाडी आहे. आतमधनं इंटेरियर वगैरे पण गाडीचं एकदम न्यू फ्रेश असं इंटेरियर आहे. दोन हजार सोळा मॉडेलची गाडी, ऑफर काय दिला? सतरा लाख रुपये ऑफर, टॉप एंड मॉडेल आहे. नेक्स्ट गाडी आहे टोयोटा इनोवा ब्लॅक कलरमध्ये, एम एच बारा पुणे पासिंग. गाडी बघून घेऊ, नंतर डिटेलवरती येऊ. टायर वगैरे गाडीचे मित्रांनो नवीनच टायर दिसत आहे. गाडीचं डॅशबोर्ड, सीट कंडिशन व्यवस्थित जर दिसत नसेल तर नंबर वगैरे दिलेला राहतो, तुम्ही त्याच्यावर कॉल करून गाड्याचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. असं नाही की तुम्हाला व्हिडिओमध्ये गाडी जशी दिसती तशीच फोटोमध्ये दिसती तसंच, बट तुम्ही समोर आमोर येऊन जर बघितलं समोरासमोर त्यावेळेस तुम्हाला गाडी काय आहे ते कळेल. तर भाऊ काय सांगता?
ये दो हज़ार सात की है, सत्ताईस तक आर आर है, सिंगल ओनर है, साढ़े चार लाख रुपए ऑफर है.
साडेचार लाख रुपये गाडीचा ऑफर आहे. बैठकीत कमी वगैरे केल्या जाईल. लोन होतं की याच्यावर?
लोन होणार नाही मित्रांनो. ही एम एच बारामध्ये जे इनोवा आहे याच्यावर लोन होणार नाही, बट जो काही ऑफर दिलेला आहे बैठकीमध्ये त्याच्यामध्ये कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडी आहे इनोवा आहे, गोल्डन कलरमध्ये गाडी आहे, two point five V model Toyota Innova. गाडीचं इंटेरियर जबरदस्त गाडी आहे मित्रांनो. भाऊ काय सांगता?
ये दो हज़ार सात की थर्ड ओनर है, इसका भी सत्ताईस तक आर आर है. इसका तीन लाख चालीस हज़ार रुपये ऑफर है.
तीन लाख चाळीस हजार ऑफर, दोन हजार सातचं मॉडल आहे. गाडी छान कंडिशनमध्ये, स्वतः येऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे, इंजिन वगैरे चेक करा, त्यानंतर गाडीमध्ये डील करा. जो काही ऑफर दिलेला आहे त्याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल, लोन होणार नाही. तर मित्रांनो दोन हजार सातची गाडी असल्यामुळं लोन होणार नाही. त्यानंतर बघू आपण मर्सिडीज पण क्रेटा. ओके, तर शेवरलेची क्रूज आहे बघा.
मिथुन गाड़ी हटा दो.
तर शेवरलेची क्रूज एम एस सेहेचाळीसमध्ये गाडी आहे. एक वेळेस गाडी दाखवून देतो, त्यानंतर आपण डिटेलवरती येऊ. तर ह्या गाडीमध्ये तुम्हाला सनरूफ वगैरे मिळणार आहे. टायर कंडिशन बिलकुल न्यू कंडिशन आहे. आणि तुम्हाला हे माहीत असेल शेवरलेच्या गाड्या जे आहे ते इंडियामध्ये मॅन्युफॅक्चरिंग वगैरे त्या गाडीची बंद झालेली आहे, बट सर्व्हिसिंग वगैरे सगळं काही चालू आहे. तर काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही याची सर्व्हिसिंग वगैरे, गाडीचं कुठलं स्पेअर्स पार्टचा काही इश्यू असला तर ते तुम्ही करू शकता. बाकी आता आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ, बट आधी मधून बघू. तर हे गाडीचं इंटेरियर आहे मित्रांनो. क्रूजला नो चॅलेंज आहे, गाडी खूप भारी गाडी आहे मित्रांनो ही. भाऊ काय डिटेल राहणार आहे?
दो हज़ार बारह की है, ऑटोमेटिक है, सेकंड ओनर है, चार लाख रुपए ऑफर है.
चार लाख रुपये ऑफर आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडीवर लोन वगैरे होणार नाही, कॅश कॅश तुम्हाला करावं लागणार आहे. बैठकीमध्ये जो काही ऑफर दिलेला आहे याच्यामध्ये कमी होईल.